हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी आहे. हे जे सोलर पॅनल लागलेलं आहे शेतामध्ये, तुमच्या विहिरीसाठी, बोरसाठी काय असेल, हे जेवढं फायद्याचं आहे तेवढं धोक्याचं पण आहे. हे जे तुम्हाला दिसते का, जेव्हा विजा चमकायला लागल्या, पाऊस पडायला लागलं, गडगडायला लागलं, तेव्हा ह्याच्यापासून सावध राहा. याचा आसरा घेऊ नका, या प्लेटचा, याच्यापासून दूर राहा शक्यतो, कारण वीज पडण्याची 101% गॅरंटी असते याच्यावर. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सावध राहा, याच्यापासून दूर राहा. अवकाळी पावसाच्या वेळेस विजा चमकायला लागले की. जितकी चांगली ही योजना आहे ती चांगल्यासाठीच्या शेतकऱ्यांच्या लाईटचा प्रॉब्लेम असतोच. पण मित्रांनो, अवकाळी पाऊस जेव्हा जेव्हा येईल, विजा चमकायला लागल्या तेव्हा याच्यापासून सावध राहा. शक्यतो या पॅनलपासून दूर राहा, कारण वीज पडण्याची शक्यता असते.